आणि 9 वरती कोतीज. हा 10 सोडा.
बाळू देसाई.
आत्ताचा निकाल राहिलाय बरं का पंच गट क्रमांक 8चा. सुटला सुटला गट क्रमांक 10 सुटला आणि 10 मध्ये 3 गाड्या पळत आहेत आणि 3 गाड्यांच्या मध्ये लढत पाहायला मिळते. सुंदर अशी गाडी पळते, सुंदर अशी गाडी पळते, सुंदर अशी लढत चालू आहे बादल आणि महिब्याची. अतिशय सुंदर आणि ऑलराऊंडरचं निर्विवाद वर्चस्व.
मागल्या गाड्यावर लक्ष द्या.
ओ गाडी बघा, आताचा निकाल द्या, 8चा मागं राहू द्या.
शुभम खडके.
गाडी क्रमांक 10चा निकाल, 10चा निकाल आहे. 10 क्रमांक 3 वरून धावलेली गाडी सदाभाऊ कदम मास्तर रेठरे बुद्रुक या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या आप्पाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, उजूला पाहिला. पुकारले कुमारी दुर्गा धीरज सेठ भांडवलकर सासवड यांचा या ठिकाणी बादल पाहिला आणि त्याच्या तुला या ठिकाणी सदाभाऊ कदम मास्तर रेठरे.